माननीय श्री राजेंद्र नारायण पुरे सर यांना मी खूप खूप अभिनंदन करते त्यांच्या कार्याची चित्रफित पाहूया आणि त्यांना नंतर मंचावरती बोलून त्यांचा गौरव करूया माननीय श्री राजेंद्र नारायण पुरे संस्थापक श्री इंजिनिअरिंग पुणे महोदय लातूर जिल्ह्यातल्या गणेशवाडी या ग्रामीण मातीतून उभे राहून उद्योजकतेच्या क्षेत्रात आपण घेतलेली गरुड झेप निश्चितच प्रेरणादायी आहे गावातच प्राथमिक शिक्षण पूर्ण करून इलेक्ट्रिकल अभियांत्रिकेमध्ये डिप्लोमा संपादन केला त्यानंतर ऑटो स्विच येथे कंट्रोल उत्पादन विभागात आणि भोसरीतील सक्सेस इंजिनियर्स कंपनीत सेल्स व मार्केटिंग क्षेत्रात मोठा अनुभव मिळवला या अनुभवाच्या जोरावर दोन हजार पाच मध्ये आपण स्वतःची श्री स्थापन करून रोजगाराच्या संधी निर्माण केल्या हीच आपल्या उद्योजक वृत्तीची खरी ओळख ठरते श्री इंजिनिअरिंगने महावितरणचा मान्यताप्राप्त प्राप्त व्हेंडर म्हणून वेगळी ओळख निर्माण केली तसेच एल टी एच टी पॅनल्स कंट्रोल पॅनल्स फीडर पियर्स आणि व्ही सी बी पॅनल्स यांसारख्या उच्च प्रतीच्या उपकरणांच्या निर्मितीतही कंपनी अग्रगण्य ठरली 2008 मध्ये कंपनीचा मोठा विस्तार करून चाळीस हजार चौरस फूट जागेत अत्याधुनिक उत्पादन युनिट उभारले विशेष म्हणजे भविष्याभिमुख दृष्टिकोनातून नाविन्यपूर्ण डिझाईन व ऊर्जा कार्यक्षम उपकरणांची निर्मिती करून आपण औद्योगिक क्षेत्रात नवा आदर्श निर्माण केला आहे ग्रामीण पार्श्वभूमी असूनही परिश्रम चिकाटी आणि व्यावसायिक दृष्टिकोन यांच्या जोरावर उभारलेला हा उद्योग शेकडो कामगारांना रोजगार देत आहे विशेषतः हो मराठवाड्यातील बहुसंख्य युवकांचा समावेश आहे ग्रामीण युवकांना रोजगाराबरोबरच औद्योगिक कौशल्य आत्मनिर्भरतेची संधी स्थैर्य लाभले की आपल्यातल्या दृष्ट्या उद्योजकाची दूरदृष्टी होईल भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करताना आम्हाला अभिमान वाटतो राजेंद्र नारायण पुरे सरांचं खूप खूप अभिनंदन सर सरांना मंचावरती आणण्यात येते पूर्ण आदर सत्कारासहित आमचे पदाधिकारी मराठवाडा समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सरांचं मंचावरती आगमन होत खूप खूप अभिनंदन सर मराठवाडा भूषण पुरस्कार देऊन त्यांच्या या कार्याचं त्यांच्या या योगदानाचं राज्यपाल सभापती महोदय आणि आमचे मराठवाडा समन्वय समितीचे सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते हा मराठवाडा भूषण पुरस्कार देऊन सर या ठिकाणी अभिनंदन होत आहे त्यांच्या कार्याचा गौरव केला जातो आणि यासोबतच मी विनंती करते की सर्वांनी मंचावरती यावं आणि आजचे अध्यक्ष आणि प्रमुख अतिथी यांच्यासोबत आपल्याला एक फोटो या ठिकाणी काढायचा आहे ही सुंदर आठवण आपल्याला कॅमेऱ्यात कैद करायची आहे तर सर्व पुरस्कार प्राप्त महारा मराठवाडा भूषण या थोरी व्यक्तिमत्वांनी मंचावरती यायचं आहे सर्वांचा महामहिम राज्यपाल आणि सभापती